आधी मला तो गेस्ट रूम आवडलेला नाही आहे. हां, मला हा रूम आवडलेला आहे. हा बेडरूम छान वाटत आहे. हां, असं मला इथं कम्फर्टेबली मी फील करत आहे, ते मी इथेच राहणार.
अगं बाई, पण हा तर बेडरूम देवरजीचा आहे, मग तुम्ही इथं कसे राहसान आता?
पण ते मी का मला काही ऐकायचं नाही आहे. मला ह्याच रूममध्ये राहायचं आहे. मी त्या गेस्ट रूममध्ये नाही राहणार. हो बाई. हां वहिनी, तुम्हाला नाही कळत. आता तुम्ही आलेले आहेत लहान घरून. हां, ह्या आहेत मोठ्या घरच्या. हां, मोनिका मोठ्या घरच्या आहेत म्हणून त्यांना असं मोठे मोठे बेडरूमची आदत असेल, हो की नाही? हां, असं पॉश फर्निचर वाल्या बेडरूमच्या म्हणजे त्यांना आवड असेल, त्यामुळे त्यांना हा रूम आवडला. तो फर्निचर नाही केला आपण. तो बेडरूम जे गेस्ट रूम आहे ते साधा आहे, ते कसं काय आवडेल त्यांना, म्हणून त्या इथं राहतो म्हणतात, हो की नाही? हो, येस. त्यामुळे मी तिथे ॲडजस्ट नाही करू शकणार, तर मी इथेच राहणार या बेडरूममध्ये. आधी चालेल ना?
आई माय, कसे बोलतो हो पोरी? हां, लग्नाच्या पहिले हां, अजून तर तुमचं अजून काही साक्षीगंध नाही, काही नाही. हां, माझ्या घरात येऊन राहू राहिली पोरी तू, ते बरोबर आहे तिथपर्यंत. हां, तिथपर्यंत बरोबर आहे, पण बाई ना मा पोराच्या रूममध्ये नको राहू माही तू. हां, आता तुला राहायचं आहे म्हणतं तर आधीले मी करून टाकतो शिफ्ट तिकडं. हां बाई, एकासोबत नाही राहू देत बाई दोघांनी मी. अजून लग्न नाही झालं आणि काही नाही झालं, कसे राहायचं तुम्ही सोबत?
तर काय होत आहे हं? काकीजी, काय होते? लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये तर राहतात ना मुलं मुली. हां, आणि आधीला तर माहीत आहे, आम्ही जिथे राहतो दिल्लीला असं कॉमन आहेत. खूप मुलं आणि मुलं लग्नाच्या पहिले विथ रिलेशनशिपमध्ये राहतात. त्यानंतर लग्न करायचं आहे नाही करायचं आहे डिसिजन घेणं इझी जाते, कारण की डायरेक्ट लग्न करून जर सोबत राहिलं तर आपल्याला माहीत आहे का त्याचा स्वभाव आवडतो नाही आवडत आपल्याला. तर किती मुलं मुली असे रिलेशनशिपमध्ये राहतात, याच्यात कोणती मोठी गोष्ट आहे? अगं बाई, लग्नाच्या पहिले सोबत राहणं, बापरे बाप, हे काय बोलत आहे मुलगी?
माय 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 अर्चना, मी तर पहिल्यांदा ऐकत आहे बाई हे. हां, मी तर स्वप्नात पण नाही सोचलं होतं की लग्नाच्या आधी बी लोकं सोबत राहू शकतात का? हां, सोबत राहू शकतात का लग्नाच्या पहिले बी? हे काय बोलत आहे माय मुलगी?
नाही नाही, मला आधीच्या रूममध्येच राहायचं आहे. हां, मी आधीसोबतच राहते इथे. मम्मी, काही चुकीचं नाही बोलत आहेत ह्या. हां होणाऱ्या माझ्या मोनिका वहिनी काही चुकीचं नाही बोलत आहेत. त्या एवढ्या मोठ्या दिल्ली सिटीमध्ये राहून आलेल्या आहेत. आता का कॉमन आहे का मम्मी? हां, एवढं काही विशेष नाही आहे याच्यामध्ये. हां, लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये आहेत ना मुलं मुली. आता मॉडर्न जमाना होत चालला आहे. हां, लोक चंद्रावर जात आहेत. हां, यान चंद्रावर गेलं, हां, तिथून जाऊन लोक येत आहे. आणि आपण काय आहे, हां, कुठच्या सोचमध्ये येत आहे अजून पण. हां, नवीन नवीन बदलत चाललेलं आहे सर्व. मी एका मॉडर्न सोसायटीला बिलॉंग करते, तुम्हाला तर माहीतच आहे. माझे पप्पा खूप मोठे एक बिझनेसमॅन आहे. हां, आणि विदेशमध्ये सुद्धा माझ्या वडिलांचे बिझनेस आहेत. हां, कारण की मी एक मॉडर्न फॅमिलीतून आलेली आहे, तर आमच्याकडे असं काही नाही आहे. हां, एवढं रोक टोक रीतिरिवाज वगैरे आम्ही काही मानत नसतो याला. हां, आम्ही एकदम खुल्या विचाराचे, मोकळ्या मनाचे लोक. आम्हाला असं काही माहिती नाही आहे एवढं. आता तुम्ही छोटे आणि छोट्या शहरामध्ये राहणारे आणि गावामध्ये राहणारे, तुमची सोच अजून बदललेली नाही आहे वाटते. हां, पण बदलायला पाहिजेत ना, बदलायला पाहिजे. हा तर परिवर्तन हा एक जगाचा नियम आहे. जसा देश तसा भेस असं म्हणतात ना, त्या प्रकारे जशी पिढी दरी पिढी बदलत आहे, कालांतराने तसं होणारच आहे ना. हं? कालांतराने असं होणारच आहे. आधी लिव्हिंगमध्ये राहतील, त्यानंतर लग्न करतील लोक, कारण की कितीतरी मॅरेज अशा तुटून जातात, नाही पटत त्यांना. तर आम्ही तर तसं नाही आहे. मी खूप प्रेम करते आधीवर, आधी माझ्यावर खूप प्रेम करते. हां, त्यासाठी मला विश्वास आहे आधीवरती, आधीला पण माझ्यावरती विश्वास आहे. तर आम्ही एकसोबत राहिलं ना काय फरक पडणार आहे? लग्न तर करणारच आहे ना आम्ही, लग्न तर होणारच आहे. मी डिसिजन घेतलेला आहे, करेल तर आधीसोबतच लग्न करेल, नाही तर मी लग्न नाही करणार. हां, माझा हा डिसिजन पक्का आहे. मग डिसिजन पक्का असताना आमच्यासोबत राहिलेला काय मुश्किल आहे?
पण माय नाही नाही बाई, मी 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 नाही देत बाई परमिशन. कसं म्हणून राहिले बापा? हां, नाही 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 नाही, असं कसं? गावात काय लोक म्हणतील? आमच्यासाठी रीतिरिवाज लय मोठी गोष्ट आहे बापा. तुमच्यासाठी नसेल बापा मोठ्या सिटीवाल्यांसाठी, पण आमच्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. असं नाही बापा, लग्नाच्या पहिले हां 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 संग विंग नाही राहत मी, आधी झोपून खाली. हां, ते पाहून नंतर लग्नाचं काय आहे तर त्या बापा संग बोलीन मी, त्या माय संग बोलीन, त्यानंतर डिसिजन घेईन मी लग्नाचा. असं नाही घेणार आहे आधीच लग्न काय असंच करून देऊ काय? हां, नाही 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 बापा, त्या बाप असेल मोठा बिझनेसमॅन.
मम्मी ऐकून तर घे गो मम्मी, मी तुला सांगत आहे ना. एक मिनटं होणार आहे वहिनी, मी आई संग बोलते, एक मिनटं. मम्मी, पैसे कमायचा मोठा चान्स आहे. तिचा बाप मोठा बिझनेसमॅन आहे म्हणते, मोठा बिझनेसमॅन आहे, विदेशमध्ये सुद्धा बिझनेस आहे त्यांचे. हां, आता मी पण हे करत आहे ना, BCom करत आहे. हां, मला कोणी नोकरी लावून देत नाही विदेशमध्ये. हां, मालामाल होऊन जाऊ आपण. काय आहे दखलंदाजी सोचमध्ये पडून राहिली तू? हां, मी हाव म्हणून दे ना, काय होते? आपलं तर पोरगच आहे, ते तर पोरगी राहून सोबत राहायला तयार आहे. मग आपलं काय चाललं? काही चाललं नाही. पैसा भेटीन आपल्याला, बिझनेसमॅन संग रिश्ता जोडवला आपण. हां, तिचा बाप मोठा दिसते, पाहि ना अंगावरूनच किती चकचक दिसते पोरगी. हे कपडे पाय तिचे किती मॉडेलिंगचे आहेत. हां, कपडे, तिचे केस पाय, तिची सँडल आहे, किती मोठ्या बॅगा आणल्या दोन मोठ्या मोठ्या संग. हां, कम पैसा नसेल यांच्याजवळ, लय रईस लोक आहेत हे. हां, एखाद्याचा भाऊ घेऊ असेल त्या संग माझे लग्न होऊन जाईन मग. <laughs> मजाच मजा. काय गुळगुळ करू राहिल्या माझ्या दोघी मायले की.
आजू का मंत्र मारवली बाई मायवर. हां, मायवर मंत्र मारवला त्या. त्यांना वाटते या जे कोण आहे बापा, मोनिका आहे का काय नाव आहे हिचं, मॉडर्न बाई, हे मॉडर्न बाई घरात राहिली पाहिजे आणि आधीजी आणि हे सोबतच राहायला पाहिजे एकसोबत. कोणतं रिलेशनशिप म्हणतात त्या रिलेशनशिपसारखं. हां, किती बेशरम पोरगी आहे हो माय, किती बेशरम आहे. अगं बाई, बेशरमीची बी पराकाष्ठा असते बाई, त्याच्यापेक्षा बी नाही पत्र आहे. जवान पोरासंग राहतो म्हणते एकटी घरात नाही. सांग, आम्ही मॅरेड कपल आहोत तीन या घरात नाही, त्यानंतर अनमॅरिड माझा देर आणि हे नवीन पोरगी आलेली एकाच रूममध्ये बाई सोबत राहतो म्हणतात. सांगा माय, आता एका रूममध्ये राहून कसं काय ॲडजस्ट करणार आहे? बापरे बाप. पण अजून काय खुशी बा?
यार, कशी तुझी फॅमिली आहे आधी, काही कळते की नाही यांना? हां, काय आहे, एकच घेऊन पद्धती घेऊन बसलेले आहे. हां, काही मॉडर्न बनायची आवश्यकता आहे तुझ्या घरच्यांना? खूपच ओल्ड फॅशन लोक आहेत. हां, घर छान आहे तुमचं, थोडं मॅच खाते आमच्या स्टँडर्डसोबत, पण सोच सोच तर बदला. काय होते एकसोबत राहिलं तर आपण? काय त्या पोरी रागीन जाईन आणि चालली जाईन. बस मग बोंबलत एखादी गावातली पोरगी येऊन जाईन घरातनी. हां, आणि काय आणि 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 काय आणि 2 तोळे सोनं आणि आणि होऊन ना देतील 2 लाख रुपये, त्याच्याबरोबर काय देतील? आबा बिझनेसमॅन म्हटलं तर एकूण ते पोरगी आहे म्हणते, किती लाखानं पैसा देईन आपल्याला, गाड्या मोटरा ढमकं टमकं हं, सगळं भेटीन आपल्याला. थोडं दिमागानं विचार कर बुटे, तेच लावू नको गावातली सोच आणि गावातली सोच, थोडी नवीन सोच बनव.
आता कसं हो माय, तू म्हणता तर बरं आहे बापा, नाजूका बरं आहे मग बापा, बरं आहे.
<laughs> बघा, मम्मीला मी सांगितलं ना समजून, मम्मी समजून सुद्धा गेली. हां, माझी मम्मी खूप हे आहे, नवीन सोचसोबत लवकर मेल खाते. हां, मी समजवलं मम्मीला की हे नवीन युग आहे, नवीन साथी नाती गोती सगळं जोडतात नवीन. हां, सांगितलं मी समजून. हो, नाईस, छान आहे. हां, हा प्रत्येक वयस्कर माणसाने असंच राहायला पाहिजे. हां, नवीन जे कल्चर आहे त्याला फॉलो करायला पाहिजे, समोर वळायला पाहिजे. माय आता बाई पाय ना बाई, हां, ती मॉडर्न पोरगी आली तर बा तर विचार विचार बदलून नाही गेले आणि आपल्यासाठी तेच घिटेपिटे रीतिरिवाज करून ठेवलेले आहेत. हां, ते जे बदलायचे आहेत ते नाही, असे थर्ड क्लास रीतिरिवाज बदलायला तयार आहेत. हां, किती थर्ड क्लास आहे की दोघं जण सोबत राहतील, लग्न नाही झालं काही नाही झालं, गावात किती थूथू करतील लोक, जवान पोरगी आणि जवान पोरगं एकाच घरात राहू राहिले. हां, लग्नाच्या पहिले काय माय कुठून आणली काय माहिती. पण हिच्या तोंडावर बाई वाटत नाही बाई मला एवढी अमीर आहे का काय आहे. मला तर हे काहीतरी भला दिसते बाई ना. हां, काहीतरी भला दिसवायली मला हे.
का बरं अर्चना, तुला का बरं असं वाटत आहे?
वहिनी, पण काय सांगू मी, माझ्या मनालाच मन खात आहे माझं. मला काय यकीन नाही येत आहे की ही पोरगी एवढी अमीर आहे की काय आहे. मला तर वेगळीच काहीतरी वाटत आहे चेहऱ्यावरूनच तिच्या, काही असं गुप्त वाटते तिचं काहीतरी बद्दल मला, की काहीतरी लपून आलेली आहे आपल्या घरामध्ये की काही असं एक माझं इंटेन्शन असं वाटत आहे मला, माझ्या मनात इन्स्टिट्यूशन होत आहे मला की काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे. मला नंतर आत्याबाईसंग बोलावं लागणार, आत्याबाईसंग बोलावं लागेल मला नंतर.
हो बाई, तुला वाटत असेल तर असू पण शकते. हां, सांगता नाही येत. आत्याबाई संग बोलावं लागेल मग, बोलशील तू एकटे येत नाही आत्याबाई संग.
हो, तर मग हे पक्कं झालं, आधी आणि मी संगच राहणार.
हो मग आता म्हणता तुम्ही तर राहा बाबा संग, काय म्हणू मी आता. <laughs> ठीक आहे मग परी, मग लवकरात लवकर त्या माय बापाला बोलावून घे. हां, काय साक्षीगंध काही करायला लागेल ना? हं? आता लोकांना सांगायला लागेल नाही, तू आमच्या घरात दिसशील, लोक विचारतील कोण आहे कोण आहे. आम्ही म्हणू आदित्यासाठी आम्ही बायको आणून राहिलो, पोरगी आणून राहिलो. हां, मोठ्या सिटीतली आहे, मोठ्या बिझनेसमॅनची पोरगी आहे. हां, पण तिला गावात नाही राहायचं आहे, पहिले गावात वावरते नाही वावरत, यासाठी आमच्या घरी आली आहे ते. हां, असं सांगायला लागेल ना त्यांना. मग ते म्हणतील बापा किती दिवस राहणार आहे. हां, तर मग त्या आईबाबाला काही बोलावतं पोरी.
आई बाबाला हो हो, बोलावते ना मी. बस एक महिना झाला की बोलावून घेते ना. एक महिना राहते मी आणि आता 15 दिवसातच बोलावून घेते. मी खूप थकलेली आहे आता, तर प्लीज आता मला थोडा आराम करायचा आहे. सॉरी टू से, तुम्हाला खराब तर नाही वाटेल? तुम्ही जाऊ शकता का रूममधून सर्व लोक आता? आधी तू पण माझ्यासोबत राहा, तू पण आराम कर थोडासा. बाई बाई बाई, किती बेशरम आहे हो माय. इले शरम आहे का नाही काही? पाय कशी तोंडानं म्हणून राहिली.
मोनिका, तू ऐकून घे एक गोष्ट. हां, हे गोष्ट चुकीची आहे. आईने भली परमिशन दिली असेल, हां, नाजुकानं आईला काय सांगितलं ते माहिती नाही. हां, आई भलेही ह्या कल्चरला फॉलो करत असेल की आपण लग्नाआधी सोबत राहू, पण मला हे मान्य नाही आहे. हां, मला हे मान्य नाही आहे की आपण लग्नाच्या आधी सोबत राहू म्हणून. आपण जेव्हा दिल्लीला शिकण्यासाठी होतो, हां, तू माझ्या घरी पण यायची, तू म्हणायची मी स्टे करते तुझ्या इथं, आपण सोबत राहू. मी त्यावेळेस तुला काय म्हटलं होतं? नाही, आपल्या काही मर्यादा आहेत. हं? माझे मी पुरुष असून सुद्धा पण माझ्याही काही ना काही मर्यादा आहेत. तू एक स्त्री असून तुझ्या पण एक मर्यादा आहेत, तुझी पण एक काही ना काही गरिमा आहे. तर ते आपल्याला बरकरार ठेवण्यासाठी आपल्याला लग्नाच्या आधी सोबत राहावं लागणार नाही आहे. हां, सोबत नाही राहायचं, मला नाही राहायचं सोबत.
आधी हे काय बोलते तू? तू एका मॉडर्न मुलगा आहेस. हां, तू यार एकदम तू मॉडर्न मुलगा आहे. हां, एज्युकेटेड आहे ना. काय सोच आहे तुझी हे?
मी बदललेलं नाही आहे, मला बदलायचं पण नाही आहे. मी गावात भले राहतो, मॉडर्न भले आहो, हां, मोठ्या सिटीतनी राहिलेला आतापर्यंत शिकलेला आहो, सवरलेला आहो, तरी माझे संस्कार, हां, माझे संस्कार या गोष्टीला मला परवानगी देत नाही. हां, मी राहू शकत नाही. तू समज मोनिका, हां, कोणताही एक जवान मुलगा एका जवान मुलीसोबत, हां, लग्नाआधी असं एका रूममध्ये राहणं म्हणजे नाही जमू शकत नाही. मी त्या गोष्टीला राजी नाही आहे. हां, सॉरी.
अगं बाई, आधीन तर माझा पुरा कचरा काढून टाकला सगळ्यांच्या समोर.
बरोबर बोला बाई आधी. हां, खरंच माझ्या पोरात संस्कार आहे माय, नाही तर पोरं तर होतच करतात पोरींसंग राहिले. हां, माझ्या पोरात संस्कार आहे बाई, कापी आहेत अजून एवढे.
पाय बाई, किती चांगलं आहे ना आपल्या देवरजी, किती चांगले आहेत. पाय बाई, भाग्य आहे व माय ज्याच्या नशिबात पडीन. सांग, असा पोरगा हशीन कुठं एवढा इमानदार.
खरंच ना बाई, देवरजी लयच इमानदार आहेत. हां, देवरजीसारखं मग कोणीच नाही पाहिलं बाई. सांगा, हां, कोणता आहे पोरगा एवढा मर्यादेवान? खरंच बाई, भाग्य लागते बाई, ज्याच्या नशिबात असेल ना हा हिरा तर नशीब चमकलं. हां, कोण एवढा इमानदार असेल मुलगा? कोणीच नाही आहे. आदित्य भाऊजी लय चांगले आहेत पण. हां, खरंच.
अगं बाई, या आधीनं तर मला सर्वांच्या नजरेत पाळून पाळून टाकत आहे. म्हणजे ह्या लोकांना वाटेल की मी किती खराब आहे की एका मुलासंग राहायला तयार आहे. हां, मी खूपच मॉडर्न आहे असं वाटेल बाई. आता काय करू बाई मी? हां, माहिती इज्जत मला वाचावं लागेल, हा मोठेपणा करावंच लागेल मला. <laughs> आधी <laughs> खाली की नाही चक्कर तू? मी स्वतःच राहायला तयार नाही आहे. मला पण माझे, मी भलेही मॉडेल आहे पण मी एक संस्कारी मुलगी आहे. मलाच ते आवडत नाही आहे हां असं सोबत राहणं. मी फक्त तुझं मन टटलत होती की तू काय म्हणतोय, तू आधीसारखा आहे की बदलून गेला. हां, पण नाही, तू खूप मला जसा पाहिजे होता तसा तू हजबंड आहे. हां, तू एवढा छान आहेस की तू बघ, मी तुला म्हटलं, तुझ्या घरच्यांनी परमिशन दिली की आपण सोबत राहूया, एका रूममध्येच राहूया. मी यासाठीच आवड ठेवली. मला तुझं मन पाहायचं होतं, तुझं मन काय म्हणते. आधी खरंच मी खूप भाग्यशाली आहे म्हणून तर मी तुला निवडलं. हां, मला तर किती बिझनेसमॅनचे मोठ्या मोठ्या विदेशातून रिश्ते येत होते, पण मी नकारले, कारण की मला तू पाहिजे होता. तुझ्या घरी इतकी प्रॉपर्टी आहे नाही आहे मी काहीच पाहिलं नाही. मी फक्त एवढं पाहिलं तुझे संस्कार बघले ना, बघलं. आजच्या जमान्यामध्ये कोणता मुलगा म्हणेल असा, कोणता मुलगा बनलेला आहे की म्हणेल की मी नाही, मी वेगळा राहतो. मी तुझा परीक्षा घेत होती, तुझी परीक्षा घेत होती की तू खरं ह्या परीक्षेत उतरतो की नाही. मी गलत डिसिजन तर नाही घेतला. मी एवढ्या दुरून आले, मी इतक्या दुरून आले, तुझ्यासाठी आले मी इतक्या दुरून, तर माझा डिसिजन गलत तर नाही आहे. पण आज मला खूप छान वाटत आहे की मी गलत नाही आहे, मी गलत नाही आहे, मी चांगला निर्णय घेतला. मी जो बी निर्णय घेतला चांगला घेतला. <laughs> Thank you so much आधी, तू माझ्या लाईफमध्ये आहेस.
खरंच का मोनिका, खरं बोलताय तू?
हो आधी, हो मी खरी बोलत आहे, मी तर खूप खुश आहे. <laughs>
मम्मी बघलं, हां बघलं, हा किती ती मजाक करत होती वहिनी. हां, तुम्ही गलत नका समजू बरं, तुम्हालाही वाटलं असेल की मोनिका गलत आहे, <laughs> तिथं मजाक घेत होती. <laughs> हो भाऊजी समजलं.
खोटी, एक नंबरची खोटी बोलत आहे, वाया जाल मुलगी. हां हे खोटी बोलत आहे, मी सांगते ना ताई, खोटी बोलत आहे. हिच्या मनात असंच होतं की देवरजी संग हे इथं एका रूममध्ये राहिली पाहिजेत, हां हिचं म्हणणं असं होतं, पण देवरजींनी नाही म्हटलं म्हणून हिने बाजू पलटली. हां 100% काही ना काही गडबड आहे ताई.
काय माहीत बाई काय आहे तो, आता कसं म्हणा बाई, आज पहिलाच दिवस तिचा इथे यायचा, कसं बोला आपण काय म्हणा, मला तर काही समजत नाही आहे माई. मोठ्या वहिनी, हां मोनिकासाठी काही जेवण वगैरे घेऊन या बरं.
हो हो वहिनी, जेवणासोबत मला ज्यूस पण घेऊन ये जा. मला रोज सकाळी म्हणजे जेवणानंतर ज्यूस प्यायची आदत आहे, तर माझ्यासाठी ऑरेंज ज्यूस घेऊन या.
बरं बरं आणते ना, आणते. चल बापा चांगला आहे, मस्त आहे बापा पोरगी, हां मला पटली. हां पण मला वाटलं बापा पहिले एकट्यात राहतो म्हणते बापा, काय आहे काय नाही खरं व्हायचं, पण मला पटली बापा, मजाक करेल ती. बाई ते लक्षात ठेव जाऊ, ते आई बाबांना लवकर बोला ना बरं, त्यांच्या संग लवकर बोलायचं आहे मला, जास्त दिवस असं जवान पोरापोरीला ठेवता येत नाही, पटकन तुमचं साक्षीगंध करून टाकतो, मग लग्न करून टाकतो. <laughs> आता माझ्या तीन सुना आहे, एक चौथी तू.
हो हो का, हो हो आंटी, मी लगेच माझ्या मम्मी पप्पाला कळवते. बस मी 15-20 दिवस इथे राहणार, इथं कल्चर वगैरे पाहणार, मी किती राहू शकते, कसं गावात राहणीमान आहे, कारण की आधी ते येणार नाही आहे तिथे, हां कुठं सिटीमध्ये राहणार नाही आहे, तर मला ॲडजस्ट करावं लागणार आहे ना इथे.
हो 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 हां ठीक आहे. ते वहिनी देते तुला जेवण घेऊन आणून, काही लागलं कोणत्या वहिनीला सांगायचं, हां बिंदास भ्यायचं नाही, तुझ्या घर आहे आता हे.
हो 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 नक्कीच.
हां इकडे ये ना अजून काय त्या संग बोलायचं, इकडे ये.
चला येते. हां हां मला आवाज दे जा, कुठं जायचं असलं काही करायचं असलं तर. हां वहिनी मी येते मम्मी संग जाऊन. वहिनी तुम्ही थोड्या बाहेर जाता का? आधी संग मला थोडं पर्सनल बोलायचं आहे.
हो हो ठीक आहे ना, जातो आम्ही जातो. बोला आधीजी संग. मोनिका हे काय आहे, हां असं बोलावं लागते का की तुम्ही जाता का वहिनी, मला आधी संग पर्सनल बोलायचं आहे, असं काय बोलायचं आहे, असं काही बोलत तर नाही आपण. हां वहिनीला कशाला बाहेर पाठवलं, गेलाच असतं वहिनी, नंतर बोललो असतो, असं चांगलं नाही वाटत.
आधी काय निरा वहिनी वहिनी करतो. हां वहिनी माझी वहिनी आहे, माझ्या वहिनी आहे. हां मला तर टाईम देतच नाही आहे तुम्ही इथे आधी तेपासून. मी हॉटेलमध्ये राहायला होती तिथं पण जास्त राहायचं नाही. तू काय भुलला की मला काय? हां जाऊ दे ना गोळी मारणं. मी ह्या तुझ्यासाठी आली, आपलं लगेच आपलं लग्न करू आता. मी तिच्या घरी आली. आता तुझे वावर तुझे खेत किती आहेत काय मला सर्व दाखवशील ना आता?
हो हो, आमचे फार्म किती आहे, आमचे वावर किती आहे, जमीन सगळं दाखवणार तुला. प्लॉट आहेत आमचे याच्या म्हणजे गावाच्या बाहेर सिटीमध्ये पण प्लॉट घेऊन ठेवले आहेत आईनी. हां, सर्व दाखवणार तुला. आता बस तू इथे आली ना, आता इच्छा होऊन राहा. जशा माझ्या बहिणी आहेत ना तशीच बन. आता हे मॉडर्न कपडे जे आता तुला एकदम तर नाही म्हणणार मी घालू नको म्हणून. अरे अरे अरे, कोणी येईन तर पाहणार ना, काय करताय अशी तू?
आधी.
नाही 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 नाही, हां आता लग्न लवकर होणारच आहे, असं काही करू नको तू. तू थांब आता, व्यवस्थित राहा. अरे यार मोनिका, काय झालं?
जा आधी तू. खूप तू या युगातला नाही आहेस तू. तू एकदम कोणत्या युगातला आहे मला नाही माहिती बाबा. हां, खूप ओल्ड फॅशन आहेस तू. तू राहू दे, दिसतं फक्त मॉडर्न, बाकी पुरे विचार तुझे एकदम एका म्हाताऱ्या व्यक्तीसारखे आहेत. जाऊ दे आधी, तू जा बरं, मी फ्रेश होते आता. बोल नको माझ्या सगळं, मी नाराज आहे तुझ्यापासून.
अरे यार चल ना, चल चल चल. हा तुला फेमस म्हटलं, माझी तुला गावाचं टेस्ट दाखवतो. हां चल, माझी इथं वहिनी आहे, हां पुष्पा वहिनी, त्यांचा ठेला आहे चायनीजचा. आता तुला चायनीज खूप आवडते ना, आता गावामधलं चायनीज खाऊन बघ तू. हां मोमोज पण आहेत तिथं.
हो माय गॉड, गावात नाही पण मिळतो का डिशेस? ह्या पाहावं लागणार आहे. चल ठीक आहे, मी वॉश होते, फ्रेश होते, तू पण फ्रेश हो जाऊन मग जाऊ आपण.
हो हो, तू लवकर फ्रेश हो, मी तुला घ्यायला मग.
फॅमिली जरा जास्त हुशार दिसते मला. खूप हुशार आहे इथले लोक, पण मी पण मोनिका आहे. माझ्यासमोर नाही चालत हुशारी कोणाची. या वहिन्या जरा जास्त शहाण्या दिसतात. देव शाण्या कोणी काढल्या, निघत पण नाहीत घरातून, टुकर मुकर पाहतात किती वेळच्या आम्हाला. जायला नाही पाहिजेत का पण. हा तर एकदम डफर निघाला आधी, जशी मी समजत होती याला असा काही वाटत नाही हा मला. एकदम डफरसारखा आहे, दिसते फक्त मॉडर्न. दिसायला एवढा हँडसम आहे, सर्व क्वालिटी आहे, पण थोडा हेच आहे ओल्ड फॅशन मनातून. दिसते तर मॉडेल एकदम, पण खूप मनाचा ओल्ड फॅशन आहे. ठीक आहे, याला पण सरळ करते मी. चल मोनिका, पहिले आता शॉवर वगैरे घेते, कपडे चेंज करते. आता गावामध्ये जादू बी करते माझा मी. <laughs>